ताज्या बातम्यांसाठी महान कार्यला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
दैनिक महान कार्य चंदगड तालुक्यात लोकप्रिय, प्राध्यापक दीपक कांबळे. पाटणे फाटा, तालुका चंदगड येथे नव्याने सुरू करण्यात आलेल्या दैनिक महान कार्य या दैनिकाच्या चंदगड विभागीय कार्यालयास ब्लॅक पॅन्थर पक्षाचे चंदगड तालुका अध्यक्ष प्राध्यापक दीपक कांबळे यांनी पक्षाच्या पदाधिकाऱ्यांसह सदिच्छा भेट देऊन शुभेच्छा दिल्या.
यावेळी दैनिक महान कार्यचे चंदगड तालुका प्रतिनिधी प्रकाश ऐनापुरे यांनी स्वागत केलं. यावेळी प्राध्यापक दीपक कांबळे यांनी शुभेच्छा देताना प्रतिनिधी प्रकाश ऐनापुरे हे शिरोळ तालुक्यातील बोबनाळ, तालुका शिरोळ गावचे असून त्यांनी गेली 8-10 वर्षामध्ये पत्रकार क्षेत्रात महान कार्याचं स्थान भक्कम निर्माण केलं आहे. प्रकाश ऐनापुरे निर्भीड व स्वतंत्र विचारसरणीचे पत्रकार असून त्यांना तालुक्यातील सामाजिक, राजकीय, शैक्षणिक क्षेत्राचा चांगला अभ्यास व जाण आहे. त्यामुळेच तालुक्यातील सर्वसामान्य जनतेच्या प्रश्नांना प्राधान्य देऊन त्यांना वाचा फोडण्याचं काम आपल्या लेखणीद्वारे दैनिक महान कार्यमधून करत आहेत. त्यामुळे अल्पावधीत दैनिक महान कार्य चंदगड तालुक्यात लोकप्रिय बनत असल्याचं सांगितलं. यावेळी पक्षाचे तालुका सचिव सुधाकर कांबळे, निरीक्षक विष्णू कांबळे, वैजनाथ कांबळे कडलगे, पक्षाचे प्रसिद्ध प्रमुख विकी कांबळे, सहसचिव प्रकाश कांबळे आदी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.